आज एक जानेवारी तर सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता अतिवृष्टी भरपाई अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये अठ्ठावीस हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. तर आज एक जानेवारी तर आजपासून अतिवृष्टी भरपाई जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आज जे की एक जानेवारीपासून अतिवृष्टी भरपाई हे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठ्ठावीस हजार रुपयापर्यंत भरपाई इथं जमा झालेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये आले की नाही, त्याचप्रमाणे तुम्हाला व तुमच्या जिल्ह्यात मिळणार की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. राज्य सरकारकडून अतिवृष्टी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना थेट डीबीटीच्या माध्यमातून अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे जे की भरपाई येते अतिवृष्टी भरपाई मिळत आहे. तर आजपासून टप्प्याटप्प्याने जमा होत आहे. तर सर्व जिल्ह्यात सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी भरपाई जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे अतिवृष्टी भरपाई इथं आता मिळणार आहे. तर आता यामध्ये अहमदनगरमध्ये अठ्ठावीस हजार रुपये वाटप इथं सुरू झालेलं आहे. अकोल्यामध्ये सुद्धा अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे अतिवृष्टी भरपाई वाटप सुरू झालेलं आहे. तर आता अतिवृष्टी भरपाई तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही लगेच चेक करा. अमरावतीमध्ये सुद्धा अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे भरपाई इथं सुरू झालेली आहे. तर आता यामध्ये अतिवृष्टी भरपाई आहे ते विविध जिल्ह्यांमध्ये, यामध्ये बीडमध्ये सुद्धा जे काही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, भंडाऱ्यामध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, बुलढाण्यामध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, चंद्रपूरमध्ये. तर आता या जिल्ह्यांमध्ये अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे भरपाई इथं आता मिळत आहे. तर आता काही ठिकाणी तर आता धुळेमध्ये झाल्याच्या नंतर गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी इथं जमा झालेले आहेत. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे इथं झालेले आहे, त्यानंतर ज्या जिल्ह्यातील सर्वे कंप्लीट झालेले आहेत, तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये गोंदिया, गोंदियामध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता जे काही रखडलेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना काही भरपाईची रक्कम मिळालेली नाही, तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार करून तुम्ही तुमची राहिलेली भरपाईची रक्कम इथं आता तुम्हाला मिळवता येणार आहे. तर आता यामध्ये गोंदिया झाल्याच्या नंतर आपल्या इथे हिंगोली, तर आता यामध्ये जे काही नाशिक, नाशिकमध्ये सुद्धा इथं काही जिल्हे, बरेचसे जिल्हे यामध्ये पेंडिंग आहे. तर यामध्ये नंदुरबारमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, नांदेडमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, नागपूरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, लातूरमध्ये, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया तर या जिल्ह्यांमध्ये तर या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नंतर जे ते आपलं यामध्ये धाराशिव, धाराशिवमध्ये सुद्धा अठ्ठावीस हजार रुपयाप्रमाणे भरपाई इथं मिळत आहे, अतिवृष्टी भरपाई. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे झालेले आहेत त्या जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परभणीमध्ये काही जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यांमध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
पुणेमध्ये, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग तर या जिल्ह्यांमध्ये देखील किती रुपये जमा होत आहे? अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे. किती? अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे भरपाई इथं मिळत आहे. सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. तर आता यामध्ये जे काही भरपाईची रक्कम आहे थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये. त्यानंतर इथे आपलं छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा अठ्ठावीस हजार रुपयाप्रमाणे. त्यानंतर इथं मुंबई उपनगर, मुंबई शहर, यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा तर या जिल्ह्यांमध्ये देखील पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज एक जानेवारी, तर आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर जे की एक जानेवारी अतिवृष्टी भरपाईचे जे काही पैसे आहेत तिथं येत खात्यामध्ये इथं येत आहे अठ्ठावीस हजार रुपये. किती मिळत आहे भरपाई आपल्याला? अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे भरपाई इथं मिळत आहे. तर आता पीक नुकसान टक्केवारी क्षेत्र, त्यानंतर पंचनामे झालेले असणे, यादीमध्ये नाव इत्यादी जर तुमच्या गोष्टी बरोबर असतील तर काही शेतकऱ्यांना इथं सहा हजार आठशे, तेरा हजार सहाशे, चोवीस हजार चारशे, तर काही शेतकऱ्यांना अठ्ठावीस हजार रुपये. तर या पद्धतीने भरपाई इथं जमा होत आहे. काय होत आहे इथं? भरपाई जमा होत आहे. तर आता यामध्ये कोणाला पैसे इथं मिळणार आहेत? तर आता यामध्ये महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे ते बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येते की पैसे का मिळत नाही व मिळत असेल तर कधी मिळते व कोणाला मिळते. तर यामध्ये ज्यांचे पंचनामे झालेले आहेत तर पंचनाम्याच्या यादीमध्ये नाव असेल तर अशा शेतकऱ्यांना भरपाई इथं मिळणार आहे. आधार लिंक खात्यामध्ये, D B T ॲक्टिव्ह असलेल्या खात्यामध्ये यादीमध्ये नाव. तर आता यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही लगेच तुम्ही तपासा पंचनाम्यामध्ये. तर आता कोणाला पैसे येत नाही, जर ज्यांचा आधार लिंक नसेल, पंचनाम्याच्या यादीमध्ये नाव नसेल, तुमची ई के वाय सी राहिलेली असेल, आधार लिंक नसेल, तर अशांचे जे काही पैसे आहेत ती इथं येत नाहीत. तर पैसे आले नाही तर तुमचे जे काही पैसे आले का कसे तपासायचे आहे, तर तुम्ही बँकमध्ये जाऊन चेक करा. त्यानंतर तुम्ही पी एफ एम एस पोर्टलवर जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला पी एफ एम एस या पोर्टलवरती जायचं आहे. या पोर्टलवरती गेल्यानंतर तुम्हाला युअर पेमेंटवरती क्लिक करा, तुमचा अकाउंट नंबर टाका. अकाउंट नंबर टाकल्याच्यानंतर एक O T P O T P टाकल्यानंतर तुम्ही तुमचं स्टेटस तुम्हाला तिथून पाहता येणार आहे. पैसे आले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, तर यामध्ये टप्प्याटप्प्याने पैसे इथं जमा होत आहेत. तर काही जिल्ह्यांमध्ये सात ते दहा दिवससुद्धा पैसे जमा होण्याकरिता इथं लागू शकते. तर आता तुमचा रिपोर्ट तुमच्या जिल्ह्यातील जेव्हा रिपोर्टवरती जाईल तेव्हाच तुमच्या पै जिल्ह्यांमध्ये पैसे इथं पाठवले जाते. यामध्ये तलाठी, कृषी कार्यालय, बँकेशी संपर्क करा व तुम्हाला हवी असलेली माहिती घ्या.
आता यामध्ये आजपासून एक जानेवारीपासून पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये सात ते पंधरा दिवस पैसे जमा होण्याकरिता इथं लागू शकते. तर यामध्ये अठ्ठावीस हजार रुपये किती मिळत आहे भरपाई? अठ्ठावीस हजार रुपये. तीन हेक्टरची मर्यादा आहे. तीन हेक्टरच्या वर जर जास्ती क्षेत्र असेल तर तुम्हाला भरपाई इथं मिळणार नाही. तीनच हेक्टरच्या मर्यादेमध्ये जे काही अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे भरपाई इथं मिळत आहे. आता ज्यांचे पंचनामे इथं पूर्ण झालेले आहे, सरासरी तेहतीस टक्क्यापेक्षा जास्ती भरपाई आहे, तर अशा शेतकऱ्यांना सहा हजार आठशे ते तेरा हजार सहाशे ते वीस हजार चारशे याप्रमाणे अतिवृष्टी भरपाई जे की आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही लगेच तुम्ही चेक करा.